शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 शेतीशी संबंधित व्यवसायाविषयी माहिती सांगणार आहे की जे शेतीबरोबर अगदी सहजपणे तुम्ही करू शकता. मात्र 5 ते 10 हजार रुपयाच्या खर्चात याला चालू करून महिना 5 ते 7 लाख रुपये अगदी सहजपणे कमवू शकता. मित्रांनो, या व्यवसायाची भरपूर वैशिष्ट्ये आहेत, जसं की सरकारमार्फत या व्यवसायांना 90% अनुदान मिळतं, तसेच मोफत प्रशिक्षणाची सुद्धा तरतूद भारताच्या विविध डिपार्टमेंटमार्फत करण्यात आली आहे. यातील एक दोन व्यवसाय तर असे आहे की कोरोना कालामध्ये याची जी मागणी वाढली तर ती परत कधी कमीच झालेली नाही आणि इथून पुढं अगदी त्याची मोठ्या प्रमाणावर मागणी वाढत राहणार आहे. त्याचबरोबर यातले काही व्यवसाय असे आहेत की हे एकदा जर का याच्यात गुंतवणूक केली तर दर महिन्याच्या महिन्याला आपोआप तुम्हाला उत्पन्न येत राहणार आहे, तुम्हाला काहीच करायची सुद्धा गरज पडणार नाही. इतके सिंपल आणि साधे हे व्यवसाय असणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. शेतीबरोबरच शेतकऱ्याला महिन्याकाठी 5 ते 7 लाख रुपये उत्पन्न देणाऱ्या काही व्यवसायाविषयी माहिती मी इथून पुढे देतो आहे. मित्रांनो, या व्यवसायांविषयी अगदी संक्षिप्त माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, पण जर तुम्हाला याच्या एखाद्या व्यवसायाविषयी डिटेल माहितीची जर त्या ठिकाणी गरज असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, आम्ही जरूर त्याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. मित्रांनो, यातला पहिला व्यवसाय आहे मशरूमचा व्यवसाय. आता मित्रांनो, मशरूमची शेती ही अशी साधी गोष्ट आहे की ती तुम्ही एखाद्या रूममधून सुद्धा करू शकता की ज्याची साईज 10 बाय 10 फूट असली तरी चालते. मित्रांनो, ती जी काय खोली आहे तर ती अशी असायला पाहिजे की तिच्यामध्ये हवा आणि प्रकाश येण्यासाठी व्यवस्थित सोय असली पाहिजे. मग मित्रांनो, त्यामुळे त्या रूमचं वातावरण नियंत्रित होऊ शकतं. तर मित्रांनो, मशरूमच्या शेतीला जर आपण एखाद्या रूममध्ये करायला गेलो तर याला 40 ते 50 हजार रुपयाचा खर्च येतो आणि याची जर विक्री करून प्रॉपर मार्केटिंग करून जर तुम्ही त्या ठिकाणी करू शकले तर आरामशीर 2.5 ते 3 लाखाचं उत्पन्न अगदी सहजपणे घेऊ शकता. मित्रांनो, मशरूमची शेती ही मुख्यत्वे दोन प्रकारे केली जाते. एक असतं बटन मशरूम आणि दुसरं असतं छत्री मशरूम. तर मित्रांनो, याला तुम्ही होलसेल मार्केट, तुमच्या आसपासचं बाजार, सुपर मार्केट, सुपर शॉपिंगमध्ये अगदी सहजपणे विकू शकता. आणि जी लोकं जास्त त्या ठिकाणी इन्कमवाली जी काही लोकं आहेत, सुशिक्षित लोकं आहेत, तर त्यांच्यामध्ये मशरूम खाण्याचा मोठा पायंडा पडलेला आहे. मित्रांनो, मशरूममध्ये बरेचसे विटॅमिन्स असल्यामुळे त्याला मागणीसुद्धा मोठ्या प्रमाणावर असते. तर त्यामुळे अतिशय कमी जागेत अगदी सहजपणे तुम्ही मशरूमची शेती करू शकता आणि महिन्याकाठी 2.5 ते 3 लाख रुपये सहजपणे कमवू शकता. आता मित्रांनो, दुसरं पीक इतकं जबरदस्त आहे की ज्याची कोरोनानंतर मोठी मागणी वाढलेली आहे. मित्रांनो, ते पीक आहे मधुमाशी पालनाचं पीक. आता मित्रांनो, हे जे काय पीक आहे तर शेतीबरोबर तुम्ही अगदी सहजपणे करू शकता. मित्रांनो, या व्यवसायासाठी तुम्हाला ज्या काय पेट्या आहेत तर त्या पेट्यांसाठी गुंतवणूक करावं लागत असते. कमीत कमी 50 पेट्यांपासून तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता. एका पेटीसाठी 320 ते 350 रुपये खर्च येत असतो. तर या 50 पेट्यांसाठी तुम्हाला जवळपास 1.5 ते 2 लाखाचा खर्च येत असतो. मित्रांनो, या 1.5 ते 2 लाखाच्या खर्चानंतर तुम्हाला लाईफ टाईम या पेट्या त्या ठिकाणी चालणार आहे आणि एका बॉक्समधनं 40 किलो तुम्हाला मध त्या ठिकाणी मिळत असतो. तर 50 बॉक्स जर आपण हिशोब केला आणि जवळपास 2000 किलो म्हणजे 2 टन तुम्हाला मध याच्यामध्ये भेटणार आहे. आणि 350 रुपये इतका आपण कमीत कमी जरी भाव पकडला तरी 7 लाख रुपये इतकं उत्पन्न तुम्हाला मधमाशी पालनामधून येऊ शकतं. आता मित्रांनो, मधुमाशी पालनामध्ये एक आता अशी जबरदस्त संकल्पना आली आहे की जे काय मधुमाशाचं पोळं असतं तर त्या पोळाचं सुद्धा त्याच्या टॅबलेट्स लोकं खाण्याचा ओढा वाढलेला आहे. त्याचे जबरदस्त फायदे आता संशोधनात निदर्शनास आले आहे. तर मधापेक्षाही तुम्हाला जे काय त्यांचं पोळं आहे तर त्या पोळ्याच्या जे काय विक्री करून मधापेक्षाही कदाचित जास्त पैसे इथून पुढे तुम्हाला भेटायला लागणार आहेत. यातली दुसरी उत्पन्नाची गोष्ट अशी असते की तुम्ही मधुमाशाचं सुद्धा विक्री करू शकता. आता मित्रांनो, यातला तिसरा प्रकल्प जो की सेंद्रिय शेतीमुळे अतिशय याला डिमांड वाढलेली आहे. मित्रांनो, ही जी काय व्यवसाय असा आहे की याची मागणी आजपर्यंत इतकी आहे की कधी तितकं उत्पादनच आजपर्यंत झालं नाही, त्याच्यामुळे याचा भाव कमी होण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्हाला मार्केटिंगसुद्धा करायची गरज नाही, अगदी घरी येऊन लोकं घेऊन जातात. तर तो व्यवसाय आहे गांडूळ खताचा व्यवसाय. आता मित्रांनो, गांडूळ खत जसं तुम्हाला माहिती आहे, गांडूळ असा प्राणी आहे की ती शेण किंवा इतर जे काय आपलं वेस्टेज आहे म्हणजे शेतीचं जे काय वेस्टेज असतं, पालापाचोळा, भाजीपाल्याचं वेस्टेज, तर त्याचं खाऊन ते खतामध्ये रूपांतर करत असतं आणि ज्याचा सेंद्रिय शेतीसाठी मोठी मागणी असते. जो व्यक्ती माल एक्सपोर्ट करत असतो तर त्याला गांडूळ खताशिवाय पर्याय नसतो. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही गांडूळ खताचा प्रकल्प उभा करू शकता. मित्रांनो, गांडूळ खतासाठी फक्त 25 स्क्वेअर मीटर किंवा 100 स्क्वेअर फुटाची इतकी कमी जागा लागते. यासाठी जो काय वाफा आपल्याला लागत असतो तर तो वाफा पूर्वी खड्डा खणून केला जायचा किंवा विटाचा केला जायचा. आता अगदी त्या ठिकाणी सोपा, सहज आणि अगदी सहजपणे उभा करता येईल असा कमी किमतीतला वाफा तयार करण्यात आला आहे, जो की ताडपत्री किंवा प्लास्टिक बॅग्सपासून बनवला जातो, की ज्याची किंमत मात्र 2400 रुपये असते आणि ज्यांनी अगदी तुम्ही दर 3 महिन्याला दीड टनापर्यंत त्याचं त्या ठिकाणी गांडूळ खताचं उत्पादन करू शकता, ज्याला 10 ते 15 रुपये भाव मिळतो. आणि वर्षाकाठी तुम्ही सहजपणे 12 ते 15 लाख रुपये अगदी सहजपणे गांडूळ खताच्या व्यवसायामधनं कमवू शकता. आता यानंतर मित्रांनो, असा एक व्यवसाय आहे की ज्याची मागणी कोरोना काळात तर सगळ्यात जास्त होती. शरीरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढवणं याच्यासाठी याच्या टॅबलेट्स लोकांमध्ये घेण्याचा ट्रेंड आता आलेला आहे. याची पावडरसुद्धा लोक बऱ्याच याच्यामध्ये मिक्स करून घेतात. तर तो म्हणजे तुळशीची शेती. आता मित्रांनो, तुळशी आपल्याकडील धार्मिक महत्त्व आहे. आपल्या घरासमोर ही तुळशीचं झाड असतं, पण तुळशीची जी काय आयुर्वेदिक गुणधर्म आहेत म्हणजे तुळशीच्या पानापासून तर मुळापर्यंत A to Z गोष्टीमध्ये औषधी गुणधर्म आहेत. तिचा कोणताच भाग हा वाया त्या ठिकाणी जात नसतो. त्यामुळे तुळशीचं जे काय आज व्हॅल्युएशन आहे तर ते वाढलेलं आहे, तुळशीची मागणी वाढलेली आहे आणि ऑक्सिजनची लेवल म्हणा किंवा शरीरातील जे काय अँटीऑक्सिडंट आहेत किंवा जे काय मल्टीव्हिटॅमिन मिनरल्स आहेत तर त्याची भरमार याच्यामुळे आपल्याला येत असते. तर मित्रांनो, तुळशीच्या पिकाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की अगदी 3च महिन्यामध्ये याचं पीक येऊन तयार होतं आणि 3 महिन्यामध्येच तुमचं उत्पन्न चालू होत असतं. मग मित्रांनो, याला प्रति एकरी मात्र 15,000 रुपयाचा खर्च येतो आणि हेक्टरी 20 ते 25 टन प्रति हेक्टर याचं उत्पादन निघतं. आणि या हिशोबाने जर बघितलं तर 2.5 ते 3 लाख रुपये अगदी सहजपणे तुमचा याच्यामध्ये नफा होत असतो. मग याची तुम्ही स्वतःही पावडर बनवून त्या ठिकाणी विकू शकता, टॅबलेट बनवून किंवा एखादं चूर्ण बनवून स्वतःची ब्रँडिंग करून सुद्धा विकू शकता किंवा डायरेक्ट ज्या कंपन्या आयुर्वेदिक प्रॉडक्टवाल्या कंपन्या आहेत त्यांच्याशी संपर्क करू शकता. यानंतर शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा जो काय व्यवसाय आहे तर तो आहे कोरफडीचा व्यवसाय. आता मित्रांनो, कोरफड जसं तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशा सौंदर्य प्रसाधने, औषधे, खाद्यपेय, बऱ्याचशा औषधांमध्ये मेडिकल याच्यामध्ये सुद्धा म्हणजे या कोरफडीचा समावेश केलेला असतो. त्यामुळे कोरफडीची डिमांड ही मोठे मोठे असते. ही एका एकरामध्ये 1.5 ते 2 लाखाचा कोरफडीला खर्च येतो आणि जवळपास त्याचं उत्पन्न 10 ते 15 लाख रुपयापर्यंत असतं. मग मित्रांनो, तुम्ही कोरफडीचं एखादं पेय बनवू शकता किंवा एखादं जे काय सौंदर्य प्रसाधन आहे किंवा बऱ्याचशा क्रीम आहे तर असं काहीतरी बनवून स्वतःचं ब्रँड तयार करून सुद्धा तुम्ही कोरफडीचं त्या ठिकाणी सहजपणे विकू शकता आणि अगदी आरामशीर तुम्ही याच्यामधनं मोठी कमाई करू शकता. तर मित्रांनो, जरूर जर तुम्हाला याविषयी कोणत्याही एखाद्या पिकाविषयी माहिती जर डिटेल लागत असेल तर जरूर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर जरूर शेतकऱ्याला आधुनिक नफा वाढवणाऱ्या माहिती देणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. माहिती देणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.